जपान म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं?
हं.
एकदम वक्तशीरपणा, कमालीची स्वच्छता आणि लोकांमध्ये असलेली एक विलक्षण शिस्त.
अगदी.
असं म्हणतात की तिथे ट्रेन एक मिनिट जरी उशिरा आली तरी माफी मागितली जाते. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की ही शिस्त येते कुठून?
बरोबर.
ही फक्त नियमांमुळे आहे की यामागे काहीतरी खोलवर रुजलेलं तत्वज्ञान आहे? आज आपण जपानमधील आठ अशा संकल्पनांवर अ, सखोल चर्चा करणार आहोत.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडला. हे फक्त नियम नाहीत, तर ही एक विचार करण्याची पद्धत आहे, एक जीवनशैलीच आहे.
हो.
आणि आजच्या काळात जिथे सतत कामाचा ताण, सोशल मीडियाची तुलना आणि भविष्याची चिंता आहे, तिथे या संकल्पना खूप उपयोगी पडू शकतात.
चला तर मग सुरुवात करूया. पहिली संकल्पना आहे कायझेन.
हं.
याचा अर्थ आहे सतत आणि हळूहळू होणारी सुधारणा. म्हणजे एकाच दिवसात स्वतःला पूर्णपणे बदलण्याचा प्रयत्न नाही करायचा.
नाही.
रोज छोटे छोटे, अगदी एक टक्का बदल करणे. सूत्रांमध्ये दिलेलं उदाहरण खूपच सोपं आहे. जर सकाळी लवकर उठता येत नसेल तर एकदम पहाटे पाच वाजता उठण्याचा अट्टाहास करण्याऐवजी फक्त पंधरा मिनिटे लवकर उठायला सुरुवात करा.
बरोबर.
आणि यातली गंमत म्हणजे ही पद्धत फक्त वैयक्तिक सवयींपुरती मर्यादित नाही.
अच्छा.
हो, याचा प्रभाव खोलवर असतो. आपण नेहमी मोठ्या बदलांची वाट बघतो, पण कायझेन शिकवतं की खरी ताकद छोट्या, सातत्यपूर्ण प्रयत्नांमध्ये आहे.
म्हणजे नात्यांमध्ये सुद्धा?
अगदी. रोजचा एक कौतुकाचा शब्द किंवा एकत्र घालवलेली पाच मिनिटं हे सुद्धा नातं हळूहळू अधिक घट्ट करू शकतात. आपण नेहमी मोठ्या जेस्चर्सची अपेक्षा करतो, नाही का?
हो, खरंय. पण खरी गुंतवणूक या छोट्या गोष्टींमध्येच असते.
बरोबर.
पण इथे मला एक प्रश्न पडतो.
हम्म.
कायझेन म्हणजे रोज छोटे बदल करणे.
हो.
पण याच बरोबर जपानमध्ये Ikigai ही संकल्पनाही खूप महत्वाची मानली जाते, जिचा अर्थ आहे जगण्याचं कारण किंवा आयुष्याचा मोठा उद्देश शोधणे.
हम्म. हम्म.
मग या दोन्ही गोष्टी एकत्र कशा काय काम करतात?
अच्छा, एकीकडे अगदी छोटे बदल आणि दुसरीकडे आयुष्याचे एवढं मोठं ध्येय, यात विरोधाभास नाही का वाटत?
हा खूप चांगला प्रश्न आहे. वरवर पाहता यात विरोधाभास वाटू शकतो, पण खरं तर या दोन्ही संकल्पना एकमेकांना पूरक आहेत.
कसं?
Ikigai हे तुमचं ध्रुवतारासारखं आहे. ते तुम्हाला दिशा दाखवतं, तुम्हाला कुठे पोचायचं आहे हे सांगतं.
ओके.
पण ध्रुवतारा दिसला म्हणून तुम्ही तिथे एका क्षणात पोचत नाही. तिथपर्यंतचा प्रवास हा कायझेन आहे.
वा, रोज टाकलेलं एक छोटं पाऊल, रोज केलेली एक छोटी सुधारणा तुम्हाला तुमच्या इकिगाईच्या जवळ घेऊन जाते.
म्हणजे Ikigai शिवाय कायझेन दिशाहीन होऊ शकतं.
हो, आणि कायझेनशिवाय Ikigai हे केवळ एक स्वप्नच राहील.
वा.
म्हणजे Ikigai हे का या प्रश्नाचं उत्तर देतं आणि कायझेन हे कसं या प्रश्नाचं.
अगदी.
आता पुढच्या संकल्पनांकडे वळूया, ज्या स्वीकृतीबद्दल बोलतात. आजच्या जगात, एस्पेशली सोशल मीडियावर, प्रत्येकजण परफेक्ट दिसण्याच्या मागे लागला आहे.
हो, परफेक्ट आयुष्य.
पण जपानमध्ये Wabi Sabi हे तत्वज्ञान याच्या अगदी उलट आहे.
ते अपूर्णतेमध्ये सौंदर्य शोधायला शिकवतं.
हो, वाबी म्हणजे साधेपणा आणि निसर्गाशी जवळीक, तर साबी म्हणजे काळाच्या ओघात वस्तूंवर येणारे बदल आणि त्यातून निर्माण होणारं सौंदर्य.
जसं की जुन्या लाकडी टेबलावरचे ओरखडे.
बरोबर. किंवा हाताने बनवलेल्या मातीच्या भांड्याचा तो ओबडधोबड आकार किंवा चेहऱ्यावरच्या सुरकुत्या. वाबी साबी सांगतं की ह्या गोष्टी लपवण्यासारख्या नाहीत.
तर त्या अनुभवाच्या खुणा आहेत.
अगदी. त्यातून एक वेगळंच सौंदर्य आणि शांतता मिळते.
आणि याच विचाराचे एक प्रत्यक्ष रूप म्हणजे Kintsugi ही कला.
हो, सुंदर आहे ती.
जेव्हा एखादं मातीचं भांडं तुटतं तेव्हा ते फेकून देत नाहीत.
नाही, ते सोन्याच्या रसाने जोडलं जातं आणि मग ते भांडं पूर्वीपेक्षाही जास्त सुंदर दिसतं.
आणि मौल्यवान सुद्धा. हे आपल्या आयुष्यासाठी हे खूप मोठं प्रतीक आहे, नाही का?
अगदी. Kintsugi आपल्याला शिकवतं की आपले व्रण, आपले अपयश, आपल्या चुका ही आपली कमजोरी नाही.
हम्म.
उलट जेव्हा आपण त्या अनुभवातून शिकून स्वतःला पुन्हा उभं करतो, तेव्हा आपण पूर्वीपेक्षा अधिक मजबूत आणि सुंदर बनतो. मानसशास्त्रात याला पोस्ट ट्रॅमॅटिक ग्रोथ म्हणतात.
इंटरेस्टिंग. म्हणजे एखाद्या आघातानंतर खचून न जाता त्यातून अधिक सक्षम होऊन बाहेर पडणे.
हो.
हे झालं स्वतःच्या अपूर्णतेला स्वीकारण्याबद्दल. पण अशा गोष्टींचं काय ज्या आपल्या नियंत्रणातच नाहीत?
जसं की?
म्हणजे ट्रॅफिक जॅम, पावसामुळे रद्द झालेला प्लॅन, अशा वेळी काय करायचं?
इथेच जपानमधील शिकाता गानाई ही संकल्पना उपयोगी पडते.
शिकाता गा नाही?
हो, याचा शब्दशः अर्थ आहे यावर काही उपाय नाही. ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्यांच्याबद्दल चिंता करून ऊर्जा वाया घालवण्याऐवजी त्यांचा स्वीकार करणे.
म्हणजे हार मानणे.
नाही, ही हार मानण्याची वृत्ती नाही, तर ही एक प्रकारची समजूतदारी आहे. यामुळे आपण आपली ऊर्जा अशा ठिकाणी वापरू शकतो जिथे आपण खरंच काही बदल घडवू शकतो.
पण मग यामुळे माणूस निष्क्रिय किंवा प्रयत्नवादी न होण्याची शक्यता नाही का? म्हणजे प्रत्येक गोष्टीला काही इलाज नाही म्हणून सोडून दिलं तर?
नाही, अजिबात नाही. शिखाता नाई आणि आळस ह्यात फरक आहे. ही संकल्पना तेव्हा लागू होते जेव्हा तुम्ही परिस्थिती बदलण्यासाठी सर्व शक्य प्रयत्न केलेले आहेत आणि आता काहीही तुमच्या हातात उरलेलं नाही.
ओके, म्हणजे प्रयत्नांती परमेश्वर, पण त्यानंतर जे होईल ते स्वीकारायचं.
बरोबर. प्रतिकार करण्याऐवजी स्वीकार केल्यानेच खरी मनशांती मिळते.
हे पटण्यासारखं आहे. पण काही वेळा परिस्थिती स्वीकारणं खूप कठीण असतं.
असतं.
अशावेळी शांत राहण्यासाठी एक वेगळीच शक्ती लागते. आणि मला वाटतं इथूनच आपण पुढच्या संकल्पनेकडे येतो, गमान.
हो, गमान.
याचा अर्थ आहे कठीण परिस्थितीतही तक्रार न करता शांतपणे आणि धैर्याने टिकून राहणे.
हो, गमान म्हणजे आतून येणारी ताकद आणि संयम. जपानमध्ये नैसर्गिक आपत्ती जसं की भूकंप किंवा त्सुनामी वारंवार येतात.
हो.
अशावेळी लोक आरडाओरडा न करता किंवा एकमेकांना दोष न देता शांतपणे आणि सन्मानाने परिस्थितीला सामोरे जातात.
हम्म.
गमाण म्हणजे भावनांना दाबून टाकणे नव्हे, तर त्यांच्यावर नियंत्रण मिळवणे.
प्रत्येक वेदना व्यक्त करण्याची गरज नसते.
पण यात एक धोका नाही का? मानसशास्त्रानुसार सतत भावना दाबून ठेवल्याने मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
मग गमाण आणि भावना दाबून टाकणे यातली सीमारेषा कशी ओळखायची?
गमाण म्हणजे भावनांना नाकारणे नाही, तर योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी त्यांना योग्य पद्धतीने व्यक्त करणे. ही एक प्रकारची भावनिक परिपक्वता आहे.
अच्छा.
याचा अर्थ असा नाही की तुम्ही कधीच मदत मागायची नाही, पण छोट्या छोट्या गोष्टींवरून आपली निराशा किंवा राग व्यक्त करत बसण्याऐवजी स्वतःवर नियंत्रण ठेवणे.
वादळात झाड जसं मुळांपासून घट्ट उभं राहतं तसं.
अगदी. गमाण आपल्याला स्थिरता देतं.
आणि ही आतून येणारी ताकद तेव्हाच वाढते जेव्हा आपण स्वतःची इतरांची तुलना करणे थांबवतो.
बरोबर.
आजकाल तर हे खूपच वाढलं आहे. आणि इथेच पुढची संकल्पना येते, ओ बायटोरी.
ओ बायटोरी हा शब्द चेरी, प्लम, पीच आणि ॲप्रिकॉट या चार वेगवेगळ्या फुलांच्या जापानी नावांवरून आला आहे.
अच्छा.
ही चारही फुलं वेगवेगळ्या वेळी उमलतात. प्रत्येकाचा रंग, आकार, सुगंध वेगळा असतो, पण प्रत्येकाचं स्वतःचं असं एक सौंदर्य आहे. कोणी कोणापेक्षा श्रेष्ठ किंवा कमी नाही.
आणि हेच तत्व आपल्या आयुष्यालाही लागू होतं.
हो, प्रत्येकाचा जीवन प्रवास, यशस्वी होण्याची वेळ आणि पद्धत सगळं वेगळं असतं.
हे ऐकायला खूप छान वाटतं, पण प्रत्यक्षात आणायला खूप कठीण आहे. सोशल मीडियावर सतत इतरांच्या यशस्वी कथा बघून
स्वतःला कमी लेखलं जातं.
हो, यातून बाहेर कसं पडायचं?
ओ बायटोरी आपल्याला आठवण करून देतं की आपण दुसऱ्याच्या आयुष्याचा फक्त हायलाईट रील बघत असतो.
आणि आपल्याला आपल्या आयुष्याची बिहाइंड the सीन्सची पूर्ण कहाणी माहीत असते.
बरोबर. त्यामुळे ही तुलनाच मुळात चुकीची आहे. दुसऱ्याच्या यशाचा मत्सर करण्याऐवजी त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपल्या स्वतःच्या प्रवासावर लक्ष केंद्रित करणे महत्वाचे आहे.
स्वतःच्या गतीने वाढणे आणि फुलणे.
हो, तेव्हाच खरं समाधान मिळतं.
आणि मला वाटतं या सगळ्या तत्वांचा पाया एका शेवटच्या संकल्पनेत आहे.
कोणती?
ती म्हणजे मोत्ताईनाई. याचा सरळ अर्थ आहे काय ही वस्तू वाया घालवली. पण हा फक्त वस्तूंबद्दल नाही, बरोबर?
अगदी बरोबर. मोत्ताईनाई ही एक खूप व्यापक संकल्पना आहे. ती आपल्याला शिकवते की प्रत्येक गोष्टीचा आदर करा आणि तिला वाया घालू नका.
मग तो वेळ असो, अन्न असो, नैसर्गिक संसाधने असोत, पैसा असो किंवा स्वतःमधील कौशल्य आणि क्षमता असो, आपण जे काही वाया घालवतो ते सर्व मोत्ताई नाही आहे.
<laughs> हे खरंय. आजकाल आपण किती सहजपणे गोष्टी वाया घालवतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वेळ.
हो.
तासनतास मोबाईलवर स्क्रोलिंगमध्ये घालवलेला वेळ सुद्धा मोत्ताईनाईच आहे. सन्मानाची भावना आहे.
आत्मसन्मान? तो कसा?
जेव्हा आपण आपल्या वेळेचा, ऊर्जेचा आणि संसाधनांचा योग्य वापर करतो, तेव्हा आपण अप्रत्यक्षपणे स्वतःचा आदर करत असतो. आणि जेव्हा आपण आपल्यातील क्षमता पूर्णपणे वापरत नाही,
तेव्हा आपण स्वतःला वाया घालवत असतो.
बरोबर. त्यामुळं मोत्ताईनाई आपल्याला प्रत्येक क्षणी जागरूक राहून विचारपूर्वक निर्णय घ्यायला शिकवतं.
तर या सगळ्याचा अर्थ काय? कायझनच्या छोट्या पावलांपासून सुरुवात करून इकिगाईचा मोठा उद्देश शोधण्यापर्यंत,
वाबीसाबीच्या अपूर्णतेचा स्वीकार करण्यापासून
ते मोत्ताईनाईच्या प्रत्येक गोष्टीचा आदर करण्यापर्यंत.
ही आठी तत्व केवळ शिस्त लावण्यासाठी नाहीत, तर ती आपल्याला एक शांत आणि उद्देशपूर्ण जीवन जगण्यासाठी एक चौकट देतात.
बरोबर.
हे नियम म्हणजे कोणतीही जादूची कांडी नाही.
तर छोट्या छोट्या सवयींमधून मिळणारी मोठी शिकवण आहे.
आणि महत्वाची गोष्ट ही की ही तत्व जरी जपानमधून आली असली तरी त्यामागे असलेल्या गरजा, जसे की उद्देशाचा शोध, संकटात टिकून राहण्याची क्षमता, या वैश्विक आहेत.
हो, त्या कोणालाही लागू होऊ शकतात.
नक्कीच. म्हणून ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न.
हम्म.
या आठ तत्वांपैकी असं कोणतं एक तत्व आहे जे आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात सर्वात जास्त महत्वाचं आणि उपयोगी वाटतं?
आणि?
आणि त्या एका तत्वाला आपल्या दैनंदिन जीवनात आणण्यासाठी कोणती एक छोटी गोष्ट आजपासून सुरू करता येईल?